तर डॉक्टर संतोष कुमार फुलपगारे यांच्या the Buddha executive coach या पुस्तकाचं प्रकाशन आज दादरच्या शिवाजी मंदिर इथे पार पडतंय आणि त्या प्रकाशन सोहळ्यात मोठमोठे मान्यवर जे आहेत ते त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर हर्षदीप कांबळी जे आहेत आपले IAS अधिकारी, ते देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विचारूया, सर, काय सांगाल या पुस्तकाबद्दल आणि तुमचा काय प्रतिसाद आहे या पुस्तकाला?
हे पुस्तक जे आहे Buddha the executive coach timeless wisdom, this has been written by Dr. Santosh Kumar Phulpagar, and I would say that he has very clearly brought out that part of Buddha which is relevant for today's management, for today's organization, today's a team building concept. हा म्हणजे अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी हे पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळ्या सुत्ताचा अभ्यास करून ते सुत्त कशा प्रकारे आपल्याला प्रेरणादायी ठरतात आणि शेवटी आपल्याला एक चांगला एक्झिक्युटिव्ह, चांगला मॅनेजर जीवनामध्ये पुढे जायचं असेल आहे तर त्याच्याकरिता बुद्धाने सांगितलेली शिकवण कशी महत्त्वाची आहे याचं खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. आणि हे राईट म्हणजे आपण अष्टांगिक मार्ग जो आहे त्या अष्टांगिक मार्गाचंही खूप सुंदर उदाहरण देऊन त्यांनी समजावून सांगितलं आहे की याच्यामध्ये how do you need to set your goal, then what is the path towards success, हे असं खूप चांगला विषय त्यांनी मांडलेला आहे. या पुस्तकाला माझ्या खूप खूप शुभेच्छा आहेत. संतोष फुलपगार यांनाही खूप खूप शुभेच्छा आहेत. त्यांनी आणखी याच्यावर आणखी चांगल्या पुस्तका नक्कीच ते लिहितील असं मला वाटतं. हे पुस्तक आपण सर्वांनी विकत घ्यावं, मी सुद्धा विकत घेत आहे, आपणही विकत घ्यावं असा माझा आग्रहसुद्धा या ठिकाणी आहे. Thank you. Jai Bhim, Namo Buddhaya.
Sir, आणखी एक प्रश्न होता. बुद्ध जे आहेत ना सर, बुद्ध जे आहेत ना ते खरं तर सायंटिस्ट एका प्रकारे आणि त्यांनी दुःखाचा शोध लावला, ते त्यांनी एका प्रकारे समाजशास्त्रही ते उत्तमरित्या सांगतात आपल्याला. तर हा बुद्धांचा जो आहे विषय तो अभ्यासक्रमात येणं गरजेचं आहे असं वाटतं का तुम्हाला?
बुद्धांनी हे आपल्याला सांगितलं आहे की कुठल्याही गोष्टीची निर्मिती अचानकपणे होत नाही. प्रत्येक गोष्टीला काही ना काही कारण असतं आणि मग ते कारण काय आहे ते आपण शोधायचं आणि हा सिद्धांत जो आहे, ॲक्च्युली आपण सायन्समध्ये सुद्धा तेच आपण म्हणतो की कुठलीही गोष्ट चमत्कार वगैरे असं काहीच नसतं. कुठलीही गोष्ट घडत असते तर त्याच्या मागं काही ना काही पार्श्वभूमी असते, काही ना काही कारण असतं आणि त्या कारणामुळे ती गोष्ट जी आहे ती घडत असते. तर कुठल्याही आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी आहेत, जीवनामध्ये घडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, याच्या मागं काही ना काही कारण आहे आणि ते कारण आपण समजून घ्यायला पाहिजे, असा बुद्ध जे आहे ते सांगतात. म्हणजे थोडक्यात कुणीतरी सांगितलं म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवणं असंही नाही. ते परत म्हणतात की मी सांगितलं म्हणून तुम्ही विश्वास ठेवू नका, तुम्ही ते आधी अनुभवा, समजून घ्या, अनुभव घ्या आणि तुम्हाला पटलं तरच मग त्याच्यावर विश्वास ठेवा. म्हणजे फार चांगल्या पद्धतीने एक सायंटिफिक वेनी स्वतःचं तत्त्वज्ञान आहे ते जगाला समजावून सांगत आहेत. त्यांचा हा सायंटिफिक टेम्परामेंट, ही थिंकिंग जी आहे की ही थिंकिंग मला नक्कीच वाटतं की अभ्यासक्रमामध्ये जे आहे ते यायलाच पाहिजे, कारण आपण तसंही सायंटिफिक रिसर्चमध्ये बऱ्यापैकी मागे आहोत. हा सायंटिफिक दृष्टिकोन लहानपणापासून जर आपल्यामध्ये डेव्हलप झाला तर भारत देश नक्कीच आपलं स्वतःचं रिसर्चमध्येही सुद्धा एक चांगलं नाव होईल असं मला वाटतं.
सर, शेवटचा प्रश्न, आज समाज कल्याण विभागाकडून देखील आहे ना पीपल्स एज्युकेशन सोसायटीला 500 कोटींचा निधी मिळालेला आहे, त्यात तुमचंही खूप मोठं योगदान आहे सर, त्याच्याबद्दल काय सांगाल शेवट?
तो कालच आपण ते 14 ऑक्टोबर 2025ला आपण कालच महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने PES ला पीपल एज्युकेशन सोसायटी जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 8 जुलै 1945ला स्थापन केली, त्या ठिकाणी जे जवळपास 9 कॉलेजेस आणि शाळा त्याच्यामध्ये आहेत आणि 2 हॉस्टेलसुद्धा जे बाबासाहेबांनीच बांधलेलं होतं, त्याला आम्ही हे 500 कोटी रुपये शासनाने आता मंजूर केलेलं आहे. आणि मला हा सामाजिक न्याय विभागाने हे पैसे आता आम्ही देणार आहोत आणि मला याचा खूप आनंद होतो, अभिमान होतो आणि खूप चांगलंसुद्धा वाटत आहे की मीही त्यामध्ये एक महत्त्वाचा हिस्सा जो आहे तो ठरलेला आहे. ह्याच्यामुळे बाबासाहेबांचे जे स्वप्न होतं की देशामध्ये सगळ्यांनाच शिक्षण जे आहे ते मिळायला पाहिजे, त्यासाठीच त्यांनी PESची स्थापना केली होती आणि आता त्या बिल्डिंग्स फार जुन्या झालेल्या आहेत आणि ते काही ठिकाणी मग आपल्याला या त्यांचा जीर्णोद्धारसारखं या पैशांमुळे 500 कोटी रुपयामुळे करता येईल आणि आणखी जास्त मुलांना त्यामधून आणखी चांगलं शिक्षण मिळेल अशीच या ठिकाणी अपेक्षा करतो.
धन्यवाद सर, thank you.
जय भीम.